गणरायांचं आगमन झालेलं आहे, त्या निमित्ताने सर्व नागरिकांना कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल का?
गणपती बाप्पांचं आगमन झालंय. सर्वांना सर्वप्रथम गणेश जयंतीच्या शुभेच्छा. निश्चितपणे गणरायाचं आगमन झालं का सर्व लोक आनंदी असतात. तो सुख करताय, आपल्या जीवनातले दुःख आहेत, विघ्न आहेत, तो विघ्नहर्ता आहे आणि म्हणून फार आनंद होतो. सर्व कुटुंब एक महाराष्ट्राचे सर्व जे आपण समजतो सर्व मोठी कुटुंब, छोटी कुटुंब, हा एक प्रदेशच एक कुटुंब होऊन जातो आणि गणरायाच्या सेवेसाठी याच्यामध्ये त्याच्यामध्ये लक्ष घातलं जात असतं. आणि म्हणून मला वाटतंय की या निमित्तानं आनंदी आनंद आहे. आपण कोविडचा वाईट काळ पाहिला, पण आपण गणरायाला प्रार्थना करतो हा काळ निघून गेला पाहिजे. त्याच्यानंतर लोक स्थिरस्थावर झाले आणि गणरायाच्या आगमनाने आनंदी आनंद सगळीकडे आहे. आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया का जे आता महिलांवर अत्याचार अन्याय वाढले ते सुद्धा विघ्न यावेळी तुम्ही काढून टाकाल, घालून टाकाल. जे अशा प्रकारे काय करतात त्यांना शिक्षा करावी अशी विनंती करतो. आणि महिला ज्या <clears throat> Mahalakshmi आहेत, महासरस्वती आहेत, महादुर्गा आहेत, महाकाली आहेत, चंडिका आहेत, सगळी रूपं त्यांची आहेत अन्नपूर्णापासून, तर त्यांना त्यांना त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं, त्यांच्यावर अत्याचार अन्याय जो वाढलेला आहे तो दूर व्हावा ही यावर्षी प्रार्थना करतो.
अ, येत्या काही दिवसामध्येच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊ घालत आहेत, त्या अनुषंगाने काय?
निश्चितपणे महा महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका अपेक्षित होत्या. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका लागल्या, त्याच्याबरोबरच लागायला पाहिजे होत्या, कारण आपण पंचवीस नोव्हेंबर पूर्वी ही महाराष्ट्राची विधानसभा अस्तित्वात यायला पाहिजे होती. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये महायुतीची पिछेहाट महाआघाडीने केली त्याच्यामध्ये ते घाबरून गेले. म्हणून अनेक आता ह्या लाडकी बहीणसारख्या योजना आणल्या, सहाशे योजना बंद केल्यात आणि अशा योजना आणून लोकांना भूलथापा देतात. अशानं सरकार चालवता येत नाही. आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, असे मोठे पक्ष फोडून जे बी जे पीच्या नेत्यांनी राजकारण केलंय त्याच्यामध्ये जनता नाराज आहे. आणि म्हणून निश्चितपणे आणि त्याच्यामध्ये महायुतीमध्ये फार लाथाले आहेत. तर महाविकास आघाडीचं सरकार यावं ही गणरायाची सर्वच कार्यकर्त्यांची आणि जनतेची अपेक्षा आहे. या पद्धतीनं गुजरातला हा महाराष्ट्र विकून टाकला आहे. सर्व मोठे मोठे आपले वेदांतासारखा असेल, अनेक मोठे प्रोजेक्ट तिकडे गेले, बुलेट ट्रेनला पैसा ते टाकतात आणि महाराष्ट्राचं शोषण चाललंय. त्याच्या विरोधात या जनतेमध्ये फार तीव्र असंतोष आहे. यावेळी महाविकास आघाडीचं सरकार निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येणार.
म्हणजे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊन म्हणजे एक परिवर्तनाची जी लाट आहे महाराष्ट्रात येईल अशा प्रकारच्या आशा व्यक्त केल्या, म्हणजे काय?
निश्चितपणे परिवर्तन गरजेचं आहे, कारण बी जे पीला हा मॅन्डेट नव्हता. महाविकास आघाडी सरकार आली, ते सरकार तोडण्यासाठी शिवसेनेच्या पक्षाचे जे आमदार फुटले त्यांना ई डी, सी बी आय अनेक चौकशांना समोर जावं लागलं. अजित पवार सुद्धा तिथे जायला मागत नव्हते, पण त्यांची पण गेली तीन महिने त्यांनी त्याच्यामध्ये त्यांना सर्व कुटुंबाला अतोनात मानसिक त्रास देण्याचं काम केलं. आणि याच्या माध्यमातून आज किरीट सोमय्या बोलतात, माझा वापर करून घेतला. खरोखर किरीट सोमय्या नारायण राणेंच्या विरोधात नारायण राणे बीजेपीमध्ये गेले, जे जे नेते गेले एकनाथ शिंदेच्या विरोधात ते गेले, अजित पवारांच्या विरुद्ध देवेंद्र फडणवीसनी बाराबर बैलगाड्या घेऊन पुरावा आणला होता, सत्तर हजार कोटीचा घोटाळा, त्यांना दाबलं का तुम्हाला जेलमध्ये टाकून ते तिकडे गेलं. आणि हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, ही जनता स्वाभिमान आहे. तिथे टिळक, सावरकर, सावरकरांचं आपण नाव घेतो, टिळक असतील, सावरकर असतील, सगळेच आहेत. पण शिव छत्रपतींची जे स्वाभिमानीपणा बाणा ज्या शिवछत्रपतींनी आपल्याला सांगितलेला आहे त्यांची भूमी आहे. आणि त्यांच्या भूमीमध्ये अशा प्रकारे गुजरातचं मालिकत्व जे या सरकारनं किंवा बी जे पीने घेतलेलं आहे त्याच्या विरोधात मनामध्ये मराठी माणसांच्या तीव्र असंतोष आहे आणि त्याच्याचमुळं या लाटेमध्ये ते वाहून जाते.